नमस्कार. आजच्या भागात सुरुवातीला इकडे सुंदरीने ते डॉक्टरांना बोलवलेलं असताना अनु त्या डॉक्टरांना पाहते आणि प्रचंड घाबरलेली असते आणि म्हणत असते की हा माणूस, हे डॉक्टर इथे काय करतायत आणि हा या अंकितला मिळालेला आहे अगं, आणि हे मला इंजेक्शन देतील असं म्हणत असताना सुंदरी एकदम तिला सावरू लागते आणि गप्प करते. सुंदरी म्हणत असते, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, आपण हे सगळं क्लिअर करतोय. तर यावर आदित्यची आई म्हणत असते की सुंदरी, हे सगळं काय चालू आहे आणि हा तर डॉक्टर आहे ना, आणि या डॉक्टरांना तुम्ही असे प्रश्न का विचारताय? त्यावर सुंदरी म्हणत असते की आई, मी प्रश्न यांना विचारते पण उत्तर आहेत ना तो तुमचा लेक देईल, ते ऐका. त्यावर आदित्यची आई आदित्यला विचारू लागते, काय रे आदित्य, तू ओळखतोस याला, कोण आहे हा? तर यावर आदित्य म्हणत असतो की आई, हा डॉक्टर आहे आणि हा अनुची ट्रीटमेंट करत होता. तर यावर आदित्यची आई म्हणत असते, अगं मग चांगलंच आहे की अनु बरी व्हावी म्हणून तर तो ट्रीटमेंट देत होता ना, मग चांगलंच आहे ना, त्याने गैरकृत्य केल्यासारखं का वागणूक देताय त्याला? सुंदरी म्हणत असते, नाही मला माहिती आहे तो अनु मॅडमची ट्रीटमेंट करत होता, पण नेमकी काय ट्रीटमेंट करत होता ना हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे, म्हणून तर मी याला इथे बोलवलं आहे. तर ती डॉक्टरांना प्रश्न विचारू लागते की डॉक्टर, तुम्ही ह्या अनु मॅडमना जे जे इंजेक्शन गोळ्या वगैरे देत होता ना, ह्या सगळ्याची यादी माझ्याकडे आहे, पण नेमकं तुम्ही हे कसली ट्रीटमेंट आणि काय ट्रीटमेंट दिली यांना हे मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. त्यावर धनंजयही म्हणू लागतो, डी सी पी आणि कलेक्टर समोर आहात, त्यामुळे परिणामाचा विचार करून उत्तर द्या. तर यावर डॉक्टर म्हणत असतात मनामध्ये की इंजेक्शन गोळ्यांची नावं असतील या फाईल्समध्ये, त्यावरून यांना काय करणार आहे, ठीक आहे सांगतोच यांना. आणि मग पुढे ते म्हणत असतात की अनु मॅडमची मेमरी परत यावी ना यासाठी आम्ही दोघंही धडपडत होतो, त्यासाठी ह्या गोळ्या वगैरे देत होतो. तर यावर सुंदरी म्हणत असते, नाही त्याचं काय आहे ना, मी जेव्हा माझ्या डॉक्टरांना ही जेव्हा फाईल दाखवली ना तेव्हा त्यांनी मला काहीतरी वेगळंच सांगितलं, म्हणून म्हटलं विचारावं की तुम्ही आत्ता जे सांगताय तेच खरं आहे, आर you sure? पुढे ती म्हणत असते, धनंजय यांना असं वाटतंय की यांच्या ज्या खाणाखुणा चालल्या आहेत ते आपल्याला कळत नाहीये, पण त्या खाणाखुणाच सांगतायत सरळ सरळ की ते हे जण खोटं बोलतायत. धनंजयही विचारू लागतो काय करायचं याचं. तर यावर सुंदरी पटकन म्हणते अटक.
तर सुंदरी पुढे म्हणत असते की अटक करा आणि लायसन्स रद्द करा डॉक्टर साहेबांचं.
तर यावर डॉक्टरही घाबरून उठतात आणि म्हणत असतात, मॅडम मला माफ करा, मी अजिंक्य सरांच्या सांगण्यावरून त्यांना औषध आणि इंजेक्शन देत होतो की जेणेकरून त्यांची मेमरी परत येऊ नये म्हणून. आणि मग सगळेच घाबरलेले असतात. सुंदरी मोबाईलमधले रिपोर्टचे फोटो दाखवून म्हणत असते की तुम्ही हे देत होतात, म्हणजे याने त्या पेशंटच्या जीवाचं बरं वाईट होऊ शकतं किंवा काही होऊ शकतं हे माहिती असून सुद्धा तरीही देत होतास का? तर डॉक्टरही घाबरून हो म्हणतात. तर सुंदरी पटकन त्यांच्या कानाखालीच लगावते. मग डॉक्टर पुढे म्हणू लागतात की मला मान्य आहे की माझ्या हातून चूक झाली, पण मी खूप कमी प्रमाणात आदित्य सरांना ते डोस द्यायला सांगत होतो, मला याचे परिणाम माहिती होते, पण आदित्य सरांनीच ते डोस वाढवले की जेणेकरून मॅडमची मेमरी परत कधीच येऊ नये. मला पैशांची खूप गरज होती, आदित्य सरांनी मला तेवढे पैसे दिले होते आणि त्यामुळे मी हे असं. तर यावर अनुलाही राग येऊन ती पटकन आदित्यची कॉलर पकडून म्हणत असते, अंकित असं का वागलास माझ्याशी? मी तुझ्यावर प्रेम केलं त्याची ही किंमत केलीस तू? आजीही म्हणू लागते की तुझ्यापेक्षा वाईट माणूस बरा. मग सुंदरी ही डॉक्टरांची कॉलर पकडून त्यांना म्हणू लागते, आणि तुम्ही हे डॉक्टर असून असं वागता, पेशंटला वाचवणं हे तुमचं काम असतं, त्यांच्या जीवाचा सौदा करणं हे नाही. आणि स्वतःच्या आत्म्याला काय उत्तर देणार आहात, असं एकदम ती जोरात त्यांना ढकलून देते. तर इकडे धनंजयही म्हणू लागतो, अहो आत्म्याचं काय घेऊन बसला, स्वतःचे इथिक्सही विकले आहेत यांनी. आणि मग सुंदरी म्हणत असते की आणि हे अनु मॅडमचे रिपोर्ट्स नाही आहेत, तर माझ्या मुलीचं प्रगती पुस्तक आहे, तुमच्या दोघांचं खोटं बाहेर काढण्यासाठी आणि मला खोटं बोलावं लागलं. आणि ती आदित्यलाही म्हणू लागते की तुझं अनु मॅडमवर कधीच प्रेम नव्हतं, तुला फक्त त्यांची मालकी हवी होती.
आणि असं वाटतंय की आत्ताच्या आत्ता तुला अटक करावं आणि कायमचं आतमध्ये बंद करून टाकावं.
फक्त सावीसाठी गप्प बसले मी, पण आता कळालंय की काट्याने काटा कसा काढायचा ते. आणि तू सावीला वेठीस धरलंस ना, पण तिला जेव्हा सत्य कळेल तेव्हा ती स्वतःच तुला घराच्या बाहेर काढेल. आणि जेव्हा अनुची मेमरी परत येईल ना तेव्हा सावीला सगळं काही सत्य आम्ही सांगून टाकू. आणि माझा शब्द आहे आदित्य, जेव्हा हे सगळं सावीला कळेल ना तेव्हा ती सगळं स्वतःहून संपवून टाकेल. आणि धनंजयला म्हणत असते की घेऊन जा या डॉक्टरांना. आणि आदित्यला म्हणत असते की तू दिवस मोजायला लाग. तर डॉक्टर म्हणत असता, आदित्य सर मला वाचवा ना. तर यावर धनंजय म्हणत असतो की हा तुला काय वाचवणार आहे, पुढचा नंबर तर याचाच आहे. तर आदित्यची आईही तिथे रागवून निघून जाते.
तर इकडे अजिंक्यची सासू साधनाताई इकडे आलेल्या असताना तर यावर त्या घरात येतात. तर सुंदरीची आई म्हणत असते की खरं तर आम्ही तुमची माफी मागायला पाहिजे,
पण काही अशा गोष्टी घडून गेल्यात ना
त्यामुळे मला खरंच माफ करा. तर यावर साधनाताई म्हणू लागतात की
नाही, खरं तर मी माफी वदवून घेण्यासाठी वगैरे काही आली नाहीये, तुम्ही माफी मागू नका, मला सुंदरीशी एका वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. आणि मग पुढे विचारू लागतात की सुंदरी तू रागवली आहेस का माझ्यावर? तर तीही नाही म्हणू लागते. तर सुंदरीची आई पुढे म्हणत असते की अहो असं का म्हणताय? तर यावर साधनाताई म्हणू लागतात की अहो म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही आहे का? म्हणजे आमच्यात जे काही झालं ते सुंदरीला आणि मलाच माहिती आहे. सुंदरीच्या आईने काय झालं म्हणून विचारल्यावर साधनाताई पुढे म्हणू लागतात की तुम्हाला माहीतच आहे, ऐन मोक्याच्या वेळी सुंदरीने धनंजयला सोडून आदित्यसोबत राहण्याचा निर्णय घेतला. हे सगळं तिने फक्त आणि फक्त सावीसाठी केलं, स्वतःच्या सुखाचा विचार न करता. तर इकडे अनुही हळूच हे सगळं ऐकू लागते. अर्थात तेव्हा आम्ही इतके दुखावलं गेलो होतो की सुंदरीच्या मनाचा मोठेपणा आमच्या लक्षातच आला नाही. आता मला कळलंय सुंदरी अशीच आहे की ती स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करते. आधी तिने सावीचा विचार केला, नंतर माझ्या सुखाचा. पण मी मात्र तिच्याशी इतकी वाईट वागले की आता मला त्याच गोष्टीची आता लाज वाटायला लागली आहे. तर यावर सुंदरीच्या आईने म्हणजे म्हणून विचारल्यावर सुंदरी म्हणत असते, अगं काही नाही, ते अशाच म्हणतायत. तर असं म्हणत असताना तर यावर साधनाताई म्हणू लागतात, का मला वाचवतेस, त्यांनाही कळू दे ना मी तुझ्याशी कशी वागले ते. आणि पुढे त्या म्हणू लागतात की मंगलताई लग्न मोडल्यावर सुंदरी धनंजयला भेटायला म्हणून आली होती, तेव्हा मी तिला भेटू दिले नाही, पण तिच्याकडनं असं वचन घेतलं की ती धनंजयच्या आयुष्यातून कायमची निघून जावी. तर यावर सुंदरीची आई ही आश्चर्याने विचारते, काय सांगताय? तर यावर साधनाताई पुढे म्हणू लागतात की म्हणजे मी धनंजयचं लग्न दुसऱ्या एका मुलीशी लावून देणार होते, कारण मला सुंदरी त्याच्या आयुष्यात नको होती. सुंदरीनं लग्न मोडणं हा धक्का पचवणं माझ्यासाठी सोपं नव्हतं.
त्यामुळे तिने असं का केलं असेल हा विचारच माझ्या मनात आला नाही. पण तुम्हाला सांगते, त्यातही धनंजयचं सुंदरीवरचं प्रेम मात्र तसंच होतं. एक ना एक दिवस ती माझ्याकडे नक्की परत येईल अशी खात्री होती त्यांना. मला वाटत होतं की सुंदरी आता दुसरं लग्न करणार आणि तिची वाट बघत धनंजयला एकटं आयुष्य काढावं लागणार आणि ते होऊ नये म्हणून मी सुंदरीकडून वचन घेतलं. तर आणि ते सुंदरीच्या जवळ जाऊन म्हणत असतात, पण प्रत्यक्षात मात्र तिने एका क्षणाचाही विचार न करता मला वचन दिलं आणि धनंजयशी असलेलं नातं तोडलं. आणि सुंदरी, मला माहिती आहे तू माझ्यावर चिडली असशील आणि कदाचित मी वागली आहे तशी, पण तू मला माफही नाही करणारस कदाचित, आणि मी मनापासून तुझी माफी मागायला आली आहे. तर सुंदरी ही एकदम त्यांचा हात खाली घेते आणि म्हणत असते की माफी कशाला मागताय तुम्ही, आणि तुम्ही जे वागलात ना ते खूपच सौम्य होतं. एखाद्याने आकाट तांडव केला असता पण तुम्ही तसं नाही केलं, असे म्हणून सुंदरी ही रडू लागते. आणि मग त्या पुढे म्हणू लागतात की आणि मी तुला इथे सांगायला आले की मी तुला आता तुला तुझ्या वचनातून मुक्त केलं आहे. तर सुंदरी ही म्हणू लागते की thank you, तुम्हाला माहीत नाही तुम्ही माझ्या मनावरचं किती मोठं ओझं खाली गेलं आहे आणि मी धनंजयशी खूपच वाईट वागत होते आणि मी जेवढा त्यांना त्रास दिला ना तेवढा दुप्पट त्रास मला झाला.
आणि मग त्या त्यांनी आणलेले पेढे वाटू लागतात. तर इकडे सु अनुने सगळे काही ऐकलेले असताना अनु मनात म्हणत असते की सुंदरीविषयी कधी कधी शंका यायची माझ्या मनात, कारण इथे अंकित होता ना, पण आता सगळं खरं कळतंय की ही खरंच खूप प्रामाणिक मुलगी आहे. म्हणजे यावेळी मी बरोबर माणूस ओळखला आहे आणि दे देवाला प्रार्थना करत असते की हिच्या आयुष्यात चांगले क्षण येऊ. आणि पुढे साधनाताई म्हणू लागतात, धनंजयने मला सगळं काही सांगितलं आहे, म्हणजे अनु परत आली आहे आणि तिची मेमरी परत आल्यावर सावीबद्दल तुम्ही तिला सगळं काही सांगणार आहात. एकदा का सावीनं अनुला आई म्हणून स्वीकारलं की सुंदरीची जबाबदारी कमी होईल, म्हणजे सुंदरी आणि धनंजय लग्न करण्यासाठी मोकळे. पण मला आता एवढंच वाटतं की आणखी वेळ आपण घालवायला नको. तर सुंदरी म्हणत असते की नाही, हे एवढं सोपं नाही. तर सुंदरीची आई म्हणत असते, हे बघ, आता एकदा तिची मेमरी परत आली ना की त्या तिघांचाही संसार व्यवस्थित सुरू होईल आणि मग आपण सरू आणि धनंजयचं लग्न लावून देऊ. तर इकडे अनुला एकदम अस्वस्थ वाटू लागते. ती मनात म्हणत असते की म्हणजे सुंदरीला आणि धनंजयला लग्न करायचं आणि ते लग्न माझ्यामुळे होत नाहीये. तर इकडे सुंदरी म्हणत असते, मला माहिती आहे की तुम्हाला असं वाटतंय की आमच्या दोघांचा संसार लवकरात लवकर सुरू व्हावा, पण मी धनंजयशी लग्न करत नाही याचं कारण सावी किंवा अनु मॅडम आहेत असा गैरसमज करून घेऊ नका, कारण अनु मॅडममुळेच मी जगायला शिकली आहे आणि आत्ता माझा जगण्याचा हेतू म्हणजे सावी आहे. आणि यामुळेच अनु मॅडम जोपर्यंत स्वतःहून सक्षम होत नाही तोपर्यंत मी त्यांना कुठेही जाऊ देणार नाही. त्यांचं आयुष्य जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत मी माझ्या सुखाचा विचार नाही करणार. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही एवढ्या बाबतीत मला समजावून घ्या.
तर इकडे अनु म्हणत असते, म्हणजे माझ्यामुळे सुंदरीचं लग्न होत नाही आहे का? म्हणजे मला आधीचं काहीच आठवत नाही आहे, त्यामुळे सुंदरीला मी सावीची खरी आई हे सांगता येत नाही आहे. आणि जोपर्यंत सावी मला आई म्हणून एक्सेप्ट करत नाही तोपर्यंत सुंदरी तिच्या जबाबदारीतून मोकळी होऊ शकत नाही. आणि जोपर्यंत सुंदरी सावीच्या जबाबदारीतून बाहेर पडत नाही तोपर्यंत धनंजय आणि सुंदरीचं लग्न नाही होऊ शकत. पण एक गोष्ट मला मान्य करावी लागेल की आज फक्त सुंदरीमुळे या घरात मी सुखरूप आहे. सुंदरी आणि धनंजयमुळे त्या साहेबाच्या तावडीतून आज मी बाहेर आली आहे. सुंदरीने मला सांगितलं आहे की सहा पर वर्षापूर्वी मी तिच्याकडून वचन घेतलं होतं की माझ्या सावीचा सांभाळ कर. मला सुंदरी कोण आहे हेही आठवत नाहीये, तरीसुद्धा सुंदरी तिचं वचन निभावतीये. माझ्या सावीला स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळलं आणि एक ना एक मी परत येईन एक ना एक दिवस ही आशा बाळगून. पण आज ना सुंदरीच्या आयुष्याची रांग रांगोळी झाली आहे, त्या गोष्टीला कुठे ना कुठेतरी मी जबाबदार आहे. नाही, पण आता मला काहीतरी करायला हवं. म्हणजे मला जरी आठवत नसलं तरी मला खात्री आहे की सावी माझीच मुलगी आहे आणि सावीसाठी जगायचं आहे. सुंदरीलाही असं वाटत असेल ना आता तिचा स्वतःचा संसार असावा, तिचं स्वतःचं मूल असावं. पण मी असं काय करू, असं काय केल्याने सुंदरीचं आयुष्य मागे लागेल, असे एकदम ती स्वतःशीच म्हणू लागते. इथेच आपल्या आजच्या मालिकेच्या भागाचा शेवट होतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे सुंदरीसाठी अनु काय करणार आहे बरं, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.